अशा प्रकारचं लक्षण ज्यांचं आहे त्यांना साधू म्हणावं एवढं मात्र नक्की आहे. कोणतं लक्षण आहे? महाराजांनी सांगितलं, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्व, विश्वदेव सत्यत्वे ऐसा ज्याचा अनुभव तो साधू पुरुष आहे. पहिली गोष्ट आहे, देव तया जवळे असे तो साधू पुरुष आहे. पाप नाशे दरुषणे तो साधू पुरुष आहे. काम क्रोधा नाही चाली तो साधू पुरुष आहे. भूती झाली समता तो साधू पुरुष आहे. आणि तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोनी, असा वाद भेदाभेदाचा, भेद अभेदाचा, सापेक्षतेचा वाद ज्यांच्यापासून निर्गमन झालेला आहे, गेलेला आहे, ते साधू पुरुष आहे. का नाही? म्हणजे आपण त्याला असं म्हणतो की लक्षणावरून व्यक्तीचं व्यक्तिमत्व जाणणं, लक्षणावरून व्यक्तीचं व्यक्तिमत्व जाणणं. मी एक लाख मोलाची गोष्ट तुम्हा सगळ्यांना सांगेन. ती लाख मोलाची गोष्ट अशी आहे, एखाद्या व्यक्तीचा स्वीकार आपण आपल्या जीवनामध्ये करतो, ठीक नाही? तो स्वीकार कोणत्या कारणास्तव, कोणत्या बळानं करावा असं जर आपण आपल्या मनाला विचारलं आणि आपण त्या संबंधानं शास्त्र निर्णय घेतला तर शास्त्र असं सांगतं, तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा स्वीकार तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला करायचा आहे तर तो स्वीकार तुम्ही केवळ भावनिक दृष्टीनं करू नका, केवळ ज्ञान दृष्टीनं करू नका. त्याचा स्वीकार तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये करायचा आहे. त्या स्वीकारानं तुमचं जीवन त्यामध्ये आमूलाग्र स्वरूपाचा बदल होणार आहे. दूरगामी परिणाम आपल्या जीवनावरती त्या व्यक्तीचा, त्या वस्तूचा, पदार्थाचा होणार आहे. तर त्या वस्तूचा थोडंसं लक्षण करून, त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा थोडासा अभ्यास करून त्याचा स्वीकार आपण करायला पाहिजे. एरवी आपण आपल्या जीवनामध्ये आपण ज्यांनी ज्यांनी विवाह केला त्यांनी त्यांनी जुन्या काळात होतं की न पाहता करणं, पण आता.